Shiva कुठं लागला दाखव तुला, दाखव ना. पट्टी कुठं लावली दाखव. ए पोरा दाखव. इकडं बाय, इकडं बाय. कुठून पडला होता तू? हा, कोणत्या पायरीहून रडला होता का मग? किती रडला होता मग? हा, 1 2 9 18. दुखू राहिलं का खरं? मम्मीला सांग बरं का. काय व्हिडिओ टाकू राहिलो मी. या सायकलवरून पडला होता शिवा मित्रांनो. हे बघा इथं लागलं त्याच्या डोक्याला. दुखतंय का शिवा? दुखतंय किती? 1 9 2 18. अजून मम्मीला सांग बरं का मी पडलो होतो म्हणा. नाही दिसत त्याच्यात, नाही दिसत. कोणा कोणाला सांगशील? कोणा कोणाला सांगशील? सांग ना, सांग ना मग. कोणाला सांगशील? सांग ना. इकडून नाही दिसत ते, पूर्ण झाला का मग दिसत. हम्म.